दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीकृष्ण दहीहंडी महोत्सव देगलूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित करण्यात आलं होतं आणि आपल्यासोबत आज देगलूर शहरात सिने तारिका आज राधा पाटील आपल्यासोबत जोडले गेले. मॅडम, एवढ्या मोठ्या संख्येने रसिकांनी आज ठेका धरला तुमच्या गाण्यावर.
खूप छान वाटतंय मला देगलूरमध्ये येऊन. एवढ्या प्रेक्षकांनी मला प्रेम दिले, असंच प्रेम राहू द्यात. दुसरं वर्ष आहे माझा ह्या इकडे, तर पुन्हा येऊ आम्ही बोलवल्यानंतर. Thank you.
Madam, गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी रसिकांनी भरभरून प्रतिसाद दिला आपल्या कार्यक्रमात.
गेल्या वर्षी पाऊस असल्यामुळे आले होते, पण पाऊस असल्यामुळे आमचा आतमध्ये कार्यक्रम होता. आता असं बाहेर कार्यक्रम आहे, तर खूप लोकांनी खूप जास्त प्रेम दिलंय, तर खरंच त्यांना thank you.
Madam, असं नाही वाटतं की देगलूरच्या रसिकांनी आज जो जो मार्केट जाम केलं असं वाटत नाही?
देगलूरचा नाद नाही करायचा, पोरांचा तर नाद नाही करायचा. एवढा डान्स करतात की आम्ही जे आहेत जेवढ्या हिमतीने नाचतो, हा एवढ्या हिमतीने नाचतो तेवढेच मुलं पण आम्हाला सपोर्ट करतात, तर त्यांचेही खूप आभार मानते.
मॅडम, दरवर्षीप्रमाणे गेल्या वर्षी सुद्धा आपल्याला पद्मावत सावकारांनी बोललं, यावर्षी सुद्धा बोलवलं, काय सांगाल त्याच्या बाबतीत?
खरंच मी त्यांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी मला परत बोलवलं. त्यांना मागच्या वेळेस आमचा कार्यक्रम आवडला होता, तर ह्याही वर्षी बोलवलं, पुढच्याही वर्षी बोलवा, आम्ही नक्की येऊ.
देगलूर शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लक्ष्मण पद्मावर सावकार यांनी आज देगलूर शहरामध्ये गेल्या वर्षीपासून याही वर्षी देगलूरच्या रसिकांनी मोठ्या प्रमाणात आज प्रतिसाद दिला. पद्मावर सावकार, आज देगलूर शहरामध्ये दहीहंडी महोत्सव निमित्त, श्रीकृष्ण दहीहंडी महोत्सव निमित्त मोठ्या प्रमाणावर आज रसिकांनी, प्रेक्षकांनी आज गेल्या वर्षीप्रमाणे या वर्षी प्रतिसाद दिला.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं दहीहंडी निमित्त आणि गणेशाच्या आगमनानिमित्त राधा पाटील यांचा लावणीचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. देगलूरच्या रसिकांनी सांस्कृतिक वारसा जोपासताना आज चांगल्या प्रकारे या कार्यक्रमाला साथ दिली. लोक मदतून या कार्यक्रमाचा आनंद घेत होते आणि हे देगलूरची परंपरा आहे. अतिशय शांततेमध्ये हजारो लोक उपस्थित असताना कार्यक्रमाला कोणताही गालबोट न लागता हा कार्यक्रम यशस्वी झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी सर्व देगलूरवासियांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि राधा पाटील यांनी देगलूरला येऊन परत जो कार्यक्रम सादर केला तेव्हा त्यांचे आभार व्यक्त करतो.
नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कंधार लोहाचे आमदार चिखलीकर प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी सुद्धा या कार्यक्रमात हजेरी लावली. याबद्दल काही अनेक लोकांचं मत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपण चिखलीकर साहेबांसोबत जाणार का, अशी याच्यामधून मत लोकांचे दिसून येत आहे.
हा एक दहीहंडीचा सांस्कृतिक कार्यक्रम होता. राजकीय चर्चा करणे योग्य नाही. आम्ही सर्व पक्षाच्या लोकांना इथं बोलावलं होतं. या ठिकाणी जे लोक आले त्या सर्वांचं आम्ही स्वागत केलेलं आहे. जे आले नाहीत त्यांनाही आम्ही बोलावलं होतं. त्यामुळे हा राजकीय कार्यक्रम नसल्या कारणानं मी त्यावर काही भाष्य करणार नाही. आपण राजकीय चर्चा नंतर वेगळी करू.
देगलूर शहरामध्ये पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर आज देगलूर शहरामध्ये श्रीकृष्ण दहीहंडी महोत्सव निमित्त हजारोच्या संख्येने आज या रसिकांनी आज सिनेस्टार राधा यांच्या पाटील यांचा कार्यक्रम आज देगलूरमध्ये भरभरून आज प्रतिसाद दिलेला आहे. आणि आपण पाहू शकता की या कार्यक्रमाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच आयोजक व माजी नगरसेवक माजी नगरसेवक मोठ्या संख्येने आज या कार्यक्रमाला स्वतःहून देगलूर मध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कंधार लोहाचे लोकप्रिय आमदार प्रतापराव चिखलीकर यांनी हजेरी लावली होती. देगलूर शहरामध्ये समेत न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर, नांदेड.
नशा है हर तरफ बस धुआं ही धुआं है, है दीवाने मेरे हर जगह यारा ऐसी अदाएं मेरी। मैं नहीं मांगता है तो आजा रसिया, नहीं तो मैं ये चली। मांगता है तो आजा रसिया, नहीं तो मैं ये चली।
राजा माझा ग राजा, मारून चितपट केला जोडीदाराला, जोडीदाराला, जोडीदाराला. अगं अगं बघा. हे बैल माझा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित दहीहंडी कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित सर्व देगलूरवासियांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. पोलीस निरीक्षक सन्माननीय मुंडे साहेब व त्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे बंदोबस्त देऊन हा कार्यक्रम यशस्वी केला, त्याबद्दल पक्षाच्या वतीनं पोलीस प्रशासनाचा आभार व्यक्त करतो. सर्व पत्रकार बांधव, देगलूर शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि आमचे सह सर्व सहकारी मित्र या सर्वांचा आभार व्यक्त करून हा कार्यक्रम यशस्वी झाल्याबद्दल देगलूरवासियांचे परत आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.